नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगड पोलीस निरीक्षक रवींद्र पारखे यांच्या मुलीचा पाचवा जन्मदिवस मुलगी शिकली प्रगती झाली या उद्देशासह उत्साहात साजरा. मुलगी म्हणजेच लक्ष्मी, सरस्वती आणि सामाजिक जगत जननी. मुलगी शिकली प्रगती झाली याचीच सामाजिक जागृती होण्याच्या दृष्टिकोनातून समाजाला एक उदाहरण देण्याच्या उद्देशाने विक्रमगड पोलीस निरीक्षक यांनी आपल्या मुलीचा पाचवा जन्मदिवस सर्व सामाजिक घटक, व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते व पोलीस डिपार्टमेंटमधील वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी व महिला, लहान मुले यांच्यासोबत मुलगी म्हणजे पुढील भविष्याचे आधारस्तंभ व सामाजिक संदेशासह उत्साहात साजरा करण्यात आला. वार्ताहर कॅमेरामन अनिल फसाळेच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.